तर मंत्री उदय सामंत यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. तुम्ही देखील या ठिकाणी होतात. मागच्या महिन्यामध्ये देखील फेब्रुवारीमध्ये भेट झाली होती. काय चर्चा झाली एकंदरीत, काय सांगाल?
नाही, आज मला असं वाटतं काही मराठी भाषेच्या विषयासंदर्भात चर्चा करायला उदयजी आले होते आणि त्यावर चर्चा झाली. मराठी भाषेचा वापर हा जास्तीत जास्त सगळ्या ठिकाणी झाला पाहिजे.
पण ज्या पद्धतीने मनसे बँकांमध्ये आंदोलन करताय त्यावरती उदय सामंत देखील असं म्हणतायत की कुठेतरी मराठी भाषा सक्तीची गरजेचं आहे, परंतु कायदा सुव्यवस्था
तर पण मुळात प्रश्न असा आहे की कायदा पाळत कोण नाहीये. जो आरबीआयचा कायदा आहे तो त्यांनी पाळावा. मग आम्हाला कायदा हातात घ्यायची गरज नाही. आणि कायदा हातात कधी घ्यावा लागतो? जेव्हा काही लोक मराठी भाषेचा अपमान करतात त्यावेळेला. मला वाटतं जर सगळेजण गोडी गुलाबी राहील तर काय गरज आहे?
मुख्यमंत्री
आणि जे मराठी भाषा बोलणार नाहीत, मराठी भाषेचा अपमान करतील ते महाराष्ट्रद्रोहीच. जो देशाबद्दल वाईट बोलतो तो देशद्रोही, जो महाराष्ट्राबद्दल वाईट बोलेल, मराठी भाषेबद्दल वाईट बोलेल तो महाराष्ट्रद्रोहीच.
काल सदा सरवणकर हे देखील तक्रार करायला गेले होते.
सदावर्ते, सदावर्ते.
सदावर्ते हे राज ठाकरेंच्या विरोधात तक्रार करण्यासाठी गेले होते. सगळं पाहताना तुमची काय प्रतिक्रिया?
अहो, ज्या माणसाच्या पाठी चार कार्यकर्ते नाही त्यांचं का तुम्ही ऐकता आणि का त्यांच्याबद्दल बोलता, मला काय कळतच नाही.
ते म्हणतात राज ठाकरेंच्या गुंडांना कोणी घाबरू
अरे पण कोण बोलतंय, काय बोलतंय त्याला पण महत्व असतं ना.
त्यांनी ना साहेब आपल्याला एका विषयामध्ये समर्थन दिलं. ज्या प्रकारे आपण SRA विषय मांडला, ज्या प्रकारे आंदोलन केलं, ते म्हणतात त्या आंदोलनाला आम्ही समर्थन करू. मी त्यांच्याबरोबर त्या आंदोलनामध्ये पण खटकला.
अहो प्रश्न तो नाहीये. प्रश्न असा आहे की आमचा मुद्दा काय तो त्यांना समजलाय का की नाही समजलाय? आमचं म्हणणं आहे जो आरबीआयचा नियम आहे तोच आम्ही सांगतोय ना पाळायला. आम्ही का कायद्याच्या बाहेर जाऊन सांगतोय का? पहिला कायदा काय तो त्यांनी समजून घ्यावा.